कार्यस्थळाची शुद्धी होत असते आणि आपले कार्य देवतांच्या आशीर्वादाने निर्विघ्नपणे पार पडत असते. आज या ठिकाणी संतांच्या हस्ते दीपप्रज्वलन झालेलं आहे. आता मी प्रखर हिंदुत्वनिष्ठ व श्रीराम युवा सेनेचे यांना विनंती करते की त्यांनी छत्रपती शिवरायांच्या शिवरायांच्या मूर्तीला माल्यार्पण माल्यार्पण करावे.
ओ काका, ओ काका, हात नका ठेवू. मागे सरका, मागे सरका.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस गोब्राह्मण प्रतिपालक मुघल साम्राज्य विध्वंसक हिंदवी स्वराज्य संस्थापक सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. हर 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 हर. बांधवांनो, आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेल्या माननीय वक्त्यांचा आता आपण सत्कार करणार आहोत. सर्वप्रथम सनातन संस्थेचे संत सद्गुरू नंदकुमार जाधव यांचा सन्मान बिडकीन नगरीतील प्रखर हिंदुत्वनिष्ठ श्री सागर आगाज हे करतील. त्यांना मी व्यासपीठावर येण्याची विनंती करते.
जय श्रीराम, जय सियावर रामचंद्र की
अरे अविला म्हणा मागून घे.
जय
सियावर रामचंद्र की जय जय श्रीराम.
जय जय. आता प्रखर हिंदुत्वनिष्ठ व श्रीराम युवा सेनेचे संस्थापक आमदार टी राजा सिंह यांचा सत्कार आपण करणार आहोत. या ठिकाणी बिडकीन नगरीतील कट्टर हिंदुत्वनिष्ठ धर्माभिमानी श्री ऋषिकेश जाधव, ज्यांना आपण चिमन भाऊ म्हणून ओळखतो, यांना मी विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यावं आणि आपल्या राजा भैयांचा सत्कार त्यांनी या ठिकाणी आपल्या बिडकीन नगरीतील सगळ्या नागरिकांच्या वतीने करावे.
जय जय शिवाजी, हर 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 हर, जय तू जय तू जय तू जय तू जय तू जय तू.
या ठिकाणी माननीय वक्त्यांचा सत्कार झालेला आहे. आज या व्यासपीठावरून टी राजासिंह राज प्रतिनिधी म्हणून मधुकर सोकटकर तालुका प्रमुख, त्यानंतर काकासाहेब टेके युवा सेना जिल्हा प्रमुख, दिगंबर कोथिंबिरे सर्कल प्रमुख आणि राहुल ठाणगे यांना मी व्यासपीठावर येण्याची विनंती करते. त्यांच्या वतीने आज या ठिकाणी टी राजासिंह राजा भैया यांचा एक विशेष सत्कार होत आहे. जोरदार घोषणांच्या गजराने आपण राजा समितीच्या माध्यमातून प्रसाराच्या बद्दल त्यांना स्वर्गीय पुरस्कार आहेत. सध्या त्या अहिल्यानगर येथील हिंदू जनजागृती समितीच्या माध्यमातून धर्मप्रसाराची सेवा करतात. मी त्यांना विनंती करते की त्यांनी आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करावं. सियावर रामचंद्र की.
सर्वांना जय श्रीराम. सर्वांना जय श्रीराम.
जय श्रीराम.
धर्मसंस्थापक भगवान श्रीकृष्ण, हिंदू राष्ट्र स्थापनेचे प्रेरणास्त्रोत परात्पर गुरु डॉक्टर आठवले यांच्या चरणी वंदन करते. महाराष्ट्राचं कुलदैवत आई तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करते आणि आपल्या बिडकीनची ग्रामदेवता माता भगवती आणि हनुमानजी यांच्या चरणी वंदन करून माझ्या विषयाला आरंभ करते. व्यासपीठावर उपस्थित मान्यवर यांना सुद्धा माझा भावपूर्ण नमस्कार आणि तुम्हा सर्वांमधल्याच ईश्वरी अंशाला माझा जय श्रीराम. बांधवांनो, मकर संक्रांत नुकतीच झाली आहे. मला खरं तर अभिनंदन करावं असं वाटतं, इतक्या मोठ्या प्रमाणात रणरागिणी या महिला शक्ती इथं उपस्थित आहे. एकदा जोरदार टाळ्या यांच्यासाठी व्हायला पाहिजेत. बावीसचा सुवर्ण क्षण आम्ही सर्वजण याची देही याची डोळा अनुते स्त्री पुरुष समानता नाही. मी पुन्हा एकदा सांगते, प्रभू श्रीराम पण महाभारताच्या कालावधीमधलं एक प्रसिद्ध उदाहरण आहे. जेव्हा काश्मीरचं आहे ती स्वतः सुद्धा चित्रगंधा ही कोण होती तर मणिपूरची राणी होती. तर भगिनींनो, आपण ठणकावून सांगायला पाहिजे की हिंदू धर्मामध्ये महिलांना श्रेष्ठ स्थान आहे, त्यांना ज्ञान द्यायचे. खूप लांब कशाला जा, आताच आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं एवढा